नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक म्हणजे नारायणी शास्त्री. नारायणी शास्त्रीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये नारायणी शास्त्री भिकारीच्या रूपामध्ये पाहायला भेटत आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. दरम्यान नारायणीने खोटे सफेद केस आणि दाढी लावून स्वतःचा वेश इतका बदलला आहे की तिला कोणीही ओळखू शकत नाही. भिकारी बनलेल्या नारायणी समोर एक भांड सुद्धा आहे, ज्यामध्ये काही नाणी आणि नोटा आहेत. एका दारासमोर ती घोंगडीवर बसून आपल्याच धुंदीत गाणं गाते. मी माझं प्रोफेशन कधीही बदलू शकते असं कॅप्शन तिने या व्हिडिओला दिलं आहे. यापुढे तिने म्हटलंय, खरं सांगायचं झालं तर मला माझ्या कामाच्या बाबतीत हीच गोष्ट सर्वाधिक आवडते. मी कधीही कोणासारखीही बनू शकते. नारायणीचा हा अनोखा अंदाज पाहून काही चाहत्यांना हसू अनावर झालं आहे. तर नारायणीला या अवस्थेमध्ये पाहून काहींना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.